जय श्रीराम. मी विश्व हिंदू परिषद जिल्हाध्यक्ष विजय कृष्णा गाडवे. उरणमध्ये यशश्री शिंदे या तरुणीची मुस्लिम आतंकवाद्यांनी निर्घृण हत्या केलेली आहे. स्तन कापले आणि गुप्तलिंगामध्ये चाकू भोसकून निर्घृणपणे हत्या केलेली आहे, याचा निषेध. त्याचबरोबर मुंबईमध्ये बजरंग दलच्या कार्यकर्त्यांना भर रस्त्यात पोलिसांच्या समक्ष भोसकून खून करण्यात आलेला आहे. या दोन्हींचा निषेध म्हणून आम्ही बजरंग दल, विश्व हिंदू परिषद दोन तारखेला सातारा कडकडीत बंदचे जनतेला आवाहन करत आहोत. या आवाहनामध्ये सातारचे जनता, व्यापारी, अनेक संघटना सहभागी होतील हे आम्हाला आशा आहे आणि शांततेनं हा बंद यशस्वी होईल. जय श्रीराम.
जय श्रीराम, जय शिवराय. पुण्यश्लोक श्रीमंत छत्रपती श्री शिवाजी महाराजांनी जो इतिहास रचला आहे, त्या इतिहासामध्ये जर डोकावून बघितलं तर आपल्याला कळतं की स्त्रियांची इज्जत त्या इतिहासामध्ये काय होती. छत्रपती शिवाजी महाराजांनी रांझाच्या पाटलाचा चौरंग केला होता. भीमानं दुःशासनाची छाती फाडून रक्त पिलेलं. आत्ता कलियुगामध्ये एवढं प्रचंड प्रमाणात स्त्रियांवर अत्याचार होतो, वार केले जातात. ही एवढी निर्घृण भावना, ही जेव्हा जिहादी हैवानी भावना ज्या जिहादीनं केलेलं आहे त्याचा निषेध म्हणून उद्या दोन तारखेला समस्त सकल हिंदू समाजाकडून, बजरंग दल, विश्व हिंदू परिषद यांच्याकडून सातारा कडकडीत बंद पाळावा असा आम्ही सातारच्या जनतेला आवाहन करतो. जय श्रीराम, जय शिवराय.
जय श्रीराम. गेले अनेक दिवसापासून किंवा अनेक महिन्यापासून आपण सगळेजण बघत आहोत की शांत आणि संयमी असलेल्या हिंदू समाजाला विनाकारण उचकवण्याचं काम हे जिहादी लोक करत आहेत. गेल्या एक महिन्यापासून नांदेड असेल किंवा जळगावच्या ट्रेनवरचा हल्ला असेल, नांदेडवरती यु हिंदू युवकांवरती झालेले हल्ले असतील, पुण्यामध्ये मातंग समाजावरती दोन मुलांवरती जे काही जिहादींनी हल्ले केले, त्याचबरोबर यशश्री शिंदे या <clears throat> मुलीचा एका जिहाद्याकडून खून करण्यात आला आहे. त्याच पद्धतीनं मुंबईमध्ये बजरंग दलच्या एका कार्यकर्त्याचा निर्घृणपणे खून करून त्याच्या अंत्ययात्रेवरती दगडफेक करण्यात आली. या सर्व गोष्टींचा तीव्र निषेध म्हणून आम्ही सातारा कडकडीतरित्या बंद करत आहोत. आणि हे आता हिंदूंचा संयम कुणीही बघायचं कारण नाहीये. हे झालं, हे आतापर्यंत खूप झालं, ही आता शेवटची वेळ. याच्यानंतर तुम्हाला जशाच तसं उत्तर दिलं जाईल की सर्व सातारकर व्यापारी असतील, शैक्षणिक संस्था असतील, सामाजिक संघटना असतील, त्यांचा आम्हाला आम्ही त्यांना अनुरोध करतो की हा बंद तुम्ही यशस्वीरित्या पाळावा आणि सहकार्य करावं. जय श्रीराम, जय हिंद.
आत्ता आत्ता सांगितल्याप्रमाणे आमच्या हिंदू मुलींनाच टार्गेट केलं जाते का? तुमच्यातलं आम्ही काय करू शकतो? आमच्याही महिलांचं संघटन आणि आमच्याही महिलांची ताकद आम्ही सुद्धा दाखवणार. हे तर पुरुषांना करायची पण गरज नाही. तुमचे पुरुष जे करतायत त्याचा आम्ही पूर्णपणे निषेध करतोय. आणि काय हे सगळे आतंकवादी भरलेले आहेत आणि त्यांना दुजोरा देणार आहे कुणी असतील नेते मंडळी, त्यांनी त्यांना दुजोरा देत राहावं. आणि
जय श्रीराम. उद्याचा जो बंद पुकारलेला आहे सर्व हिंदुत्ववादी संघटनांनी, त्याबद्दल एक विशेष सूचना आहे. अत्यावश्यक सेवा वगळून हा बंद चालू राहील. कोणी बंदला विरोध करण्याचा प्रयत्न करू नये, कारण हिंदूंच्या भावना आता तीव्र आहेत. ती म्हणा किंवा सरकारची बदनामी करण्यासाठी म्हणा, जाणीवपूर्वक या घटना गेल्या महिन्याभरात पुढे वाढत आहेत, वाढताना दिसत आहेत. तर राजकारण राजकारणाच्या ठिकाणी राहील, पण हिंदूंनी आणखीन किती दिवस वाट पाहायची हा एक मोठा प्रश्न आज समोर आलेला आहे. प्रत्येक वेळेस माझ्याच हिंदू बहिणीची हत्या का होते याचं उत्तर ना शासनाकडं आहे ना प्रशासनाकडं आहे. हागल्या मुतल्यासाठी सुप्रीम कोर्ट सुमोटो कारवाई करताना दिसतं, परंतु लव जिहादसारख्या इतक्या सेन्सिटिव्ह विषयात ना सुप्रीम कोर्ट काळजी करतंय ना केंद्र सरकार काळजी करते. योगी आदित्यनाथांनी आज लव जिहादमध्ये जे कायदे, जे कडक कायदे पुन्हा नव्याने तयार केलेले आहेत, त्या पद्धतीनेच महाराष्ट्रात देखील लव जिहादसाठी नव्यानं कायदा व्हावा, नव्हे तो देशभर व्हावा, अशी आमची प्रमुख मागणी आहे. यामध्ये आजन्म कारावासासहित हे जे जिहादी वृत्तीचे मानसिक रुग्ण आहेत त्यांना फास्ट ट्रॅक कोर्टावर तातडीने फाशीची योजना करून दोन ते तीन महिन्यात त्या केसचा निकाल लागावा असे आम्ही प्रशासनाकडं व केंद्र सरकारकडं मागणी करतो. उद्याच्या बंदमध्ये अत्यावश्यक सेवा म्हणजे ज्या अत्यावश्यक गरजेच्या सेवा आहेत त्यांना कोणताही धक्का न लावता हा बंद कडकडीतपणे पाळला जाईल. जय हिंद, जय महाराष्ट्र.